भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक बसवले होते, पुतळा बसवला होता, त्यानुसार आज आमच्यावर जे आमचे भीमसैनिक आहेत अशोक गायकवाड, योगेश गायकवाड, प्रवीण मस्के, धीरज मस्के, बबलू साखरे, प्रीतम साळवे या अशा व मी असा आमच्यावर या ठिकाणी शरद धिवार जे गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे दाखल आज सकाळपासूनच आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बसवून घेतलं होतं आणि त्याची आता आम्हाला जामीन भेटलेले आहे. म्हणून मी सर्व बहादर भीमसैनिकांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी या नेक कामी आपल्या सगळ्यांनी योगदान दिले.
आज या ठिकाणी म्हणजे परवा दिवशी आम्ही जो पुतळा बसवला होता समाजाने, समाज बांधवांनी समाज बांधवांनी जो पुतळा बसवला होता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकामध्ये, ते गेल्या कित्येक वर्षापासून ते स्वप्न होतं ते आज खरं खरं खऱ्या अर्थाने आज ह्या सर्व तरुण मंडळाने, सर्व तरुण भीमसैनिकांनी आज स्वप्न ते साकार करण्यात आलं.
आवाज येणार नाही, कळणार गेले
त्या अनुषंगाने
तुमच्या मोबाईल
त्यांच्याकडे बरं एक
पोलीस स्टेशनमध्ये काही कायदेशीर मार्गी काही गुन्हे दाखल झाले होते. त्या अनुषंगाने आज सर्व काही गुन्हे आमचे लखन हजारे असतील, आमचे अशोक भाऊ गायकवाड असतील, बबलू साखरे असतील, आमचे प्रवीण मस्के असतील, पुन्हा आमचे धीरज साहेब मस्के असतील, या सर्व भीमसैनिकांवर आज काय ते गुन्हे दाखल झालेत. आता थोड्याच वेळात म्हणजे पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन आमच्या सर्वांच्या जामीन टेबल जामीन बी झाल्या आणि त्या अनुषंगाने आता आम्ही बाहेर आलेलो आहे. आणि सर्व जे काही आमचे जे योद्धे आहेत, जे सर्व आमचे भीमसैनिक आहेत, ते सर्व लढवय्ये भीमसैनिकांचं मी सर्व केजच्या तथा केज तालुक्याच्या सर्व भीम अनुयायी असतील, सर्व भीमसैनिक असतील, त्यांच्या वतीने मी सर्वांचे जाहीर अभिनंदन करतो.
चालू राहू दे ना,
जय भीम.
जय भीम सर्वांना. सर्व आमचे बहादर अशा सर्व
पुढे आवाज येणार नाही ना, चला ना बरोबर आहे.
पुढे तुम्ही सगळेजण बसा ना, गेला तो अध्यक्ष मोबाईल मध्ये.
रोटेट व्हायले, रोटेट काय दाबू नको.
काम केलं आहे, अत्यंत त्यांचं कौतुकास्पद काम आहे. प्रवीण मस्के असतील, लखन हजारे असतील, धीरज असतील, बबलू साखरे असतील, आमचे भाई योगेश गायकवाड असतील, यांनी खरंच खूप सुंदर रीतीने आपला जे की वर्षानुवर्षे आपल्या केज शहरात भीमसैनिक असतील, त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता की तिथे एक आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये भव्य असा स्मारक किंवा पुतळा पाहिजे, तर तो आम्ही समजा बसवलेला आहे.
दादा.
त्या पुतळ्यासाठी असे हजार बी गुन्हे झाले तरी आम्ही अंगावर घ्यायला तयार आहोत. आमचे सगळं सर्व भीमसैनिक समाजाच्या हितासाठी आम्ही सदैव रस्त्यावर आहोत. जय भीम.
एक लास्ट विशेष आभार मानतो.
या नेक कामी आमचे बंधू, मोठे बंधू बाळराजे आवारे पाटील यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं, त्याबद्दल मी बाळराजे यांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
हा, हो, हो.
व केज नगर पंचायतने देखील आम्हाला आम्ही जी मागणी केली होती ती वेळेतच आठ दिवसामध्ये केली दिली, म्हणून मी केजच्या नगराध्यक्षा सीता बनसोड, हारून इनामदार यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. व शिवसैनिक या ठिकाणी जे काय होते, संदीप नायकवाडे असतील, आमचे भाऊसाहेब गुंड असतील, संदीप चाळक असेल, गंभीर आप्पा असतील, हे असे जे अनेक शिवसैनिक होते त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. व त्या ठिकाणी आमचे मुस्लिम मावळे देखील होते, आमचे जमीर कुरेशी असतील, पुन्हा सय्यद आजिम दादा असतील, त्या सर्वांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.